सांगली रिक्षा चालकांनी शिबिरात सहभाग घेऊन योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण घेतलंय. सांगली केंद्र शासनाच्या एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळाच्या अधिसूचनेनुसार परिवहन संवर्गातील सर्व वाहनांना योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क आकारला जात होता. सांगली जिल्ह्यासह राज्यभरातून विविध रिक्षा टॅक्सी संघटनेनं आंदोलनं करीत शासन प्रशासन स्तरावर निवेदन तसेच सर्वच राजकीय पक्षांनी आवाज उठवल्यानंतर पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये मंत्री दादा भुसे यांनी सदर विलंब शुल्काला पुढील निर्णयापर्यंत स्थगिती देण्याचे आदेश दिले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर सदरचा विलंब शुल्क हा लागू होण्याची शक्यता असल्याने आणि याचे गांभीर्य लक्षात घेऊन स्वराज्य रिक्षा संघटना सांगली यांच्या वतीनं उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री प्रशांत साळी यांना विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करण्यासाठी रविवारी विशेष शिबिर घेऊन योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करून मिळावे अशी विनंती करण्यात आली. सदर विषयावर प्रशांत साळी यांच्याकडून त्याला मान्यता देत मोटर वाहन परीक्षक निरीक्षकांची नियुक्ती करून योग्यता प्रमाणपत्र नोंदणी करून देण्याचे आदेश देण्यात आले. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या जवळपास साठ रिक्षा चालकांनी या शिबिरात सहभाग म्हणून योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण घेतलं. सदरचा हा महाराष्ट्रातील पहिला प्रयोग आहे. परिवहन विभागाकडून रिक्षा चालकांना खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य होत आहे. विशेष म्हणजे सुट्टी दिवशी परिवहन विभागाच्या मोटार वाहन निरीक्षकांनी आपले कर्तव्य बजावत रिक्षा चालकांना मोलाचे सहकार्य केले आणि त्याबद्दल स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वतीने मोटर वाहन निरीक्षक स्वप्नाली जाधव आणि नेहा इदाते यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि सांगली परिवहन विभागाचे जिल्ह्यातील सर्व रिक्षा चालकांच्या वतीने आभार व्यक्त केले गेले.
एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळाच्या अधिसूचनेनुसार महाराष्ट्र शासनाने प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क पासिंग करता रिक्षा चालकांना लावला होता. सदरचा दंड माफ होण्यासाठी आपण सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रातनं विविध रिक्षा संघटनेने आंदोलनं, निवेदनं शासन प्रशासन स्तरावर दिली होती. याची दखल घेऊन त्याच परवा पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये मंत्री महोदय दादा भुसे यांनी सदरचा विलंब शुल्क हा पुढील आदेशापर्यंत स्थगितीचा आदेश दिला होता. याच अनुषंगानं आम्ही सांगली आर टी ओ कार्यालय यांच्याकडं विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या ज्या रिक्षा आहेत यांना रविवारी पासिंग करून मिळावं, कारण त्यांना सुट्टीच्या दिवशीच पासिंग करता वेळ मिळतो, नाहीतर मग मे महिना असेल, उन्हाळी सुट्टी असेल किंवा दिवाळी सुट्टी असेल या वेळेतच त्या गाड्या पासिंग होतात. पण हा दंड परत कधी लागू होईल काय सांगता येत नाही. या भीतीपोटी आम्ही सर्व रिक्षा चालकांना आवाहन करून पासिंग करता आम्ही प्रबोधन करत होतो. तसंच आम्ही आर टी ओ कार्यालयाला पण विनंती केली पत्राद्वारा देऊन. त्या अनुषंगानं मला आपले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री प्रशांत साळी साहेब यांनी तात्काळ खाली मोटर वाहन निरीक्षकांना आदेश देऊन रविवारी पासिंग करण्यासाठी विनंती केली.
आमच्या संघटनेच्या अ, मागणीनुसार. त्यामुळं आम्ही प्रादेशिक परिवहन कार्यालय कार्यालय SANGLI सर्व कार्यालय कर सर्व स्टाफ या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो व आज मोटर वाहन निरीक्षक श्री स्वप्नील जाधव मॅडम व नेहा दाते मॅडम यांनी आपल्या वेळात वेळ काढून सुट्टीच्या दिवशी या गाड्या पासिंग करण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही आभारी मानतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.